अमळनेरमध्ये गटारीच्या कामासाठी खोदून ठेवण्यात आलेले खड्डे पावसाने तुडुंब भरून त्यात दोन लहान मुले बुडाली. मात्र आठवीच्या मुलाने खड्ड्यात उडी मारून त्यांना वेळीच बाहेर काढल्याने दोघांचे प्राण वाचले. याबाबत घडलेली हकीकत अशी की अमळनेर येथील संत प्रसाद नगरमध्ये गटारीचे काम सुरू असून कंत्राटदाराने सुमारे 5 फूट खोल खड्डे करून ठेवले आहेत. या परिसरात पाण्याचा निचरा होत नाही. त्यात जोरदार पावसाने हजेरी लावण्याने खोदून ठेवलेले खड्डे पाण्याने पूर्णतः भरले होते. शुक्रवारी संस्कार आशिष पारदे वय 6 आणि वेदांत आशिष पारदे वय 3 हे दोघे दुकानावर वस्तू घ्यायला निघाले आणि गंमत म्हणून खड्डे बघायला गेले. त्यात एकाचा काठावर पाय घसरल्याने तो खड्ड्यात पडला. दुसरा त्याला धरायला गेला असता तोही पाण्यात पडला आणि बुडाला. खाली माती होती, त्यामुळे ते गाळात फसले. मात्र ही घटना राज गणेश महाजन या आठवीतील 13 वर्षीय मुलाने पाहिली होती. त्याने पटकन पाण्यात उडी मारून दोघांना बाहेर काढले, तेव्हा त्याच्या नाकातोंडात पाणी जाऊन जीव गुदमरला होता. आणखी थोडा वेळ गेला असता तर अनर्थ घडला असता. घटनेमुळे परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. ठेकेदारावर राग व्यक्त करण्यात आलाय. अखेर ठेकेदाराने रात्रीच्या रात्री साचलेल्या पाण्याचा निचरा केला. राजने केलेल्या धाडसाचं सर्वत्रच कौतुक होतंय. Jan Jagar Marathi साठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.